डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे भावी आमदार. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. विधानसभेच्या तोंडावरती ज्या काही हालचाली चाललेल्या आहेत त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे भावी आमदार. फटाफुटीचे वादळ तर पक्षापक्षात उठले आहे. फटाफुटीचे वादळ तर पक्षापक्षात उठले आहे आणि भावी आमदाराचे पेवही जिकडे तिकडे फुटले आहे. भावी आमदारांचे पेवही जिकडे तिकडे फुटले आहे, जिकडे तिकडे फुटले आहे. आगामी विधानसभा दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवरती गावोगावी आणि शहरोशहरी जे डिजिटल बॅनर लागलेले आहेत त्यावरती जिकडे तिकडे भावी आमदार उगवताना दिसत आहेत. हे सांगणारं पहिलं कडवं पुन्हा एकदा. फटाफुटीचे वादळ तर पक्षापक्षात उठले आहे. फटाफुटीचे वादळ तर पक्षापक्षात फुटले आहे आणि भावी आमदारांचे पेवही जिकडे तिकडे फुटले आहे. भावी आमदारांचे पेवही जिकडे तिकडे फुटले आहे. सदरील वात्रटिकेचं दुसरं आणि पुढचं कडवं. कुणाचे सरळ तर कुणाचे वाकडे पाऊल आहे आमदारकीसाठी. कुणाचे सरळ तर कुणाचे वाकडे पाऊल आहे आणि विधानसभा निवडणुकीची दबक्या पावलाने चाहूल आहे. विधानसभा निवडणुकीची दबक्या पावलाने चाहूल आहे, दबक्या पावलाने चाहूल आहे. पुन्हा एकदा दुसरं कडवं. कुणाचे सरळ तर कुणाचे वाकडे पाऊल आहे. कुणाचे सरळ तर कुणाचे वाकडे पाऊल आहे आणि विधानसभा निवडणुकीची दबक्या पावलाने चाहूल आहे. विधानसभा निवडणुकीची दबक्या पावलाने चाहूल आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं, तिसरं आणि शेवटचं कडवं.
कुणाचे गुडघ्याला बाशिंग, कुणाचे गुडघ्याला बाशिंग, कुणी हळदीने माखला आहे. कुणाचे गुडघ्याला बाशिंग, कुणी हळदीने माखला आहे. शेकडो उतावळ्या बावळ्यांनी आमदारकीचा दावा ठोकला आहे. शेकडो उतावळ्या बावळ्यांनी आमदारकीचा दावा ठोकला आहे. आमदारकीचा दावा ठोकला आहे. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं. कुणाचे गुडघ्याला बाशिंग, कुणी हळदीने माखला आहे. कुणाचे गुडघ्याला बाशिंग, कुणी हळदीने माखला आहे. आणि शेकडो उतावळ्या बावळ्यांनी आमदारकीचा दावा ठोकला आहे. शेकडो उतावळ्या बावळ्यांनी आमदारकीचा दावा ठोकला आहे. आमदारकीचा दावा ठोकला आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं भावी आमदार.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.